हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मी चालले बाहेर जेवणासाठी. मम्मी तो मी सेम सेम कलर घातलाय. पप्पा बसले तर आरामशीर. आज मम्मी लग्नाला गेलते ना, पप्पा घरीच होते. पप्पा कसा गेला मग दिवस?
एकदम भारी.
<laughs> पप्पांनी आज दिवसभर आराम केलाय.
मस्त आराम बिराम केला.
पप्पाला टेन्शन नव्हतं आज दुकानाचं, पण पप्पा इथं असून तिकडच टेन्शन घेत आहे.
शिव म्हणजे शिव शिव सांग, कुठे चाललो आपण? कुठे चाललो?
कुठं चाललं रे?
कुठे चाललो?
हॉटेलला हॉटेल
हॉटेलला.
हॉटेलला.
हॉटेल.
हॉटेल
हॉटेल.
हा.
हम्म.
काय खाणार तू?
काय खाणार आहे?
बा.
भात.
बर.
बर, तू भात खा.
तर मम्मी पप्पा नाहीच म्हणत होते हॉटेलला यायला, मी फोर्स केला चला चला चला.
हम्म.
तर आता आम्ही निघतोय, मिस्टरांचा आवरतोय मिस्टर, मग निघू.
आणि प्रियंका म्हणते उद्या पण राहा, पण आता हे नाही राहते.
हा ना, मम्मी राहिली अशी पण आमचे पप्पाच राही ना.
हम्म.
पप्पा म्हणते मी मा दुकान देऊ का सोडून. म्हणजे ना फ्रीज मध्ये माल पण आहे ना, आईस्क्रीमचा, कोल्ड्रिंकचा, तेवढा त्या दिवसाचं म्हणजे काही काही प्रॉडक्ट असे राहते, ब्रेड आणि ते एक्सपायर होऊन जाते ना.
हम्म. खराब होते ना मग त्याच्यामुळं. हम्म.
दूध पण असतं कधी कधी ते एक्सपायर होऊन गेले असं ना, तर मग कधी कधी मग त्यामुळं पप्पा दुकानची तक तक करत असते आमची.
त्याच्यामुळं. शिव, ए शिवांश, चल चला बाई, माझे शिवांश बघा. हॅलो फ्रेंड्स, माझे आजी बाबा आले. मी चाललो हॉटेलला घेऊन आजी बाबाला
मी हॉटेलला.
घेऊन.
मग बोल ना
असे नाही बोलायचे बाबा, नाटकं नाही करायचे. मोठे पण हॅलो फ्रेंड्स
मोठ्या मोठ्या ठळक.
Hello friend.
मुद्दाम करते.
म्हण.
Hello friend.
मोठा आवाज काढून दाखव. हॅलो फ्रेंड्स
Hello friend.
अजून मोठ्याला.
मुद्दाम करते, मुद्दाम करते तो, मुद्दाम करते तोंड पाय ना.
आवरलाय सगळ्यांचं,
हा, आणि
हा,
मग ऑटो बुक करायला
आता सांग, आता आवरले, आम्ही चाललोय, सांग
गावात तयारी.
आणि ऑलरेडी चाललोय आम्ही
कुठं?
कुठे चाललो?
हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. डली पाय, डली पाय, डली पाय, किती नाटक येते या पोराला. किती दाखव. हा, तुझी शाळा कुठे आहे? बघा हो किती लांब आहे तुझी शाळा. आली का रे?
हात पाय ना कसं करताय
आली का रे?
इथे.
इथं नाही या बाई, हा एक हे बाई, इथं गेट आहे.
या बाई.
हे बाई, इथंच मोठी शाळा आहे, पाहिली का?
तर आता आम्ही इथे ना हॉटेलमध्ये पोहोचलो होतो. किती मोठं हॉटेल आहे ना, तुला आवडला?
तुला आवडलं?
हा
आवडलं.
सारखं येतोय. आज गर्दी आहे ना मम्मी, मामा बाहेरच पाहिजे आता.
हा.
आता आलोय हॉटेलला मी जेवणासाठी.
माझं
आणि शिव काय खाणार आहे? भात. भात खाणार आहे शिव.
मामा, याचं जे टाकायचं याच्यात
हा,
शिव तू काय खाणार आहे?
शिवचे आता उद्योग चालू होते.
यात टाकायचं.
त्याच्यात नाही टाकायचं ते.
आताच नाही टाकायचं ते, थांब.
मेनू आलाय.
मम्मा, मम्मा, टोपी घालू?
ते मोठे आहेत जास्त लोकांसाठी.
मम्मा, टोपी घालू?
हा हा टोपी हा कार्ड पण जाताना लक्ष ठेवा.
टोपी.
तिकडे ना जास्त मेंबर म्हणजे फॅमिली मोठे आले का त्यांना बसायला.
मग लोक टोपी घालू मला.
काय खायचं पप्पा?
नाही काय,
तुला काय खायचं मम्मी?
तू काय खाणार आहे?
हा भाज्या?
हा, ते टाकेल सगळं.
हे तुमच्याच मनाने सांग. मला चिकन लॉलीपॉप सांगा ड्राय. पप्पाला सांग. पप्पा काय खायचं? मटन? मटन मग?
दुसरं साधं जे असं.
तर इकडे ना ड्राय चिकन लॉलीपॉप आणि चिकन सिक्स्टी फाय मागवलं होतं. आणि शिव ना मस्त त्याच्या हाताने खात होतं. इतकं भारी वाटत होतं त्याला पाहून, कारण की नॉर्मली घरी ना तो अजिबात हाताने खात नाही, मला असं खाऊ घालावं लागतं. पण त्याच्या आवडीचे पदार्थ असले का मस्त हाताने खातो. तर इथे हाताने खातोय तो मस्तपैकी.
बॅग भरते. पप्पा केव्हाच उठले, चहा पण प्यायले.
हम्म.
शिव झोपलाय अजून.
शिवराज कर म्हणते
उलट लेट उठलं मी आता.
हे माझ्या सासूबाईची झंपर जाई घेऊन हं.
हम्म.
त्याला काय बटणं लावायचे राहिले, घेशील का लावून?
हा, मी करेन ना सुरुवात, काही राहिला असेल.
हे देऊ पाच दहा मिनिटात करून.
नाही का, मी करेन एवढं काय, मला तर नाही येत.
येतो तुला पण टाईम.
मग काय पण दाखव.
थांब, मी दाखवते तुला.
तर इकडे ना मी माझ्या सासूबाईंचे ब्लाऊज घेऊन आले होते दिवाळीच्या टायमाला शिवण्यासाठी. तर ते एक पूर्ण झाला होता आणि एकाचे फक्त स्लीव्ज राहिले होते. तर मम्मीला म्हटलं घेऊन जा.
हे पाठीमागचं आहे, फक्त बाह्या जोडायच्या आहे आणि फिटिंग, बाकी काहीच नाही.
हम्म, काय फक्त बाहेर जोडायचे वाटतं. हम्म.
आणि एक पूर्ण झाला आहे तो.
शिवलाय ना,
हां, बघ ना कसं आहे.
छान शिवला का तिथं, हुशार आहे, मस्त शिवला पाहिजे ना.
<laughs> आम्ही शिवलाय. तर आता मम्मी ते निघणार आहे थोड्या आणि आज जायचंय मम्मी त्यांना.
रे उंदीर आला होता. हो दीदी, उंदीर होता.
उंदीर होता का?
शिव तर झोपेले अजून, शिव तर झोपेले.
आजीच्या पाठीमागून पळाला तो उंदीर होता वाटलं.
हा, तिकडे ते उंदीर होता, मी तिकडे तोंड होतं माझं आणि शिव झोपेला होता.
होय का?
हा, ये उंदीर कुठे गेलं गे, उंदीर कुठे गेलं गे?
हे उंदीर तर हसू राहिला.
तर ना शिवला कळालं होतं की आजी बाबा आज निघणार आहे, जाणार आहे घरी. तर त्याच्यामुळं तो ना असं नाटकं करतोय आजी बाबा समोर, असं मला करमत नाही वगैरे. म्हणजे मुळातच त्याला मम्मी पप्पा गेल्याच्या नंतर करमलंच नाही. पण त्या त्याचं असं म्हणणं होतं आजी बाबांनी थांबून घ्यायला पाहिजे. आणि त्याची पण मज्जा व्हायची ना, कारण की आजी बाबा घरी असले की त्याला पण शाळेला दांडी मारता यायची. त्याच्यामुळं तो जास्त म्हणजे आजी बाबाला म्हणायचा की थांबा थांबा थांबा, तर त्याच्यामुळं रुसून बसलाय तो.
आम्ही चाललो बरं का आता. चला निघा आता. Bye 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 bye.
गाणं आहे अजून.
Bag कुठे हो?
थंडी आहे.
मग ते वाढेल की सध्या चोपडं आपल्या तिकडं आहे.
आ कट कट बसवलं. चाललं म्हणलं बरं कसं डोळे उघडले ते.
तू म्हणा आजीला थांबतो का आजच्या दिवस, म्हणून थांबते.
थांबू का शिव आजचे दिवस? हा आजचे दिवस थांबू. खाऊ घे बरं का, पैसे दिले ना, खाऊ घे बरं का. हा काय घ्या, कुरकुरे काही पण घ्या. हा Bye bye.
हम्म.
हम्म, आता कधी येशाल तुम्ही आले या. हम्म, तू पण चालली आता? हा जा मग.
एक पोरगच सापडाना, त्याला काय वाटतंय काय माहिती.
शिव तुला घ्यायचं नाही का हो मग?
अरे शाळेत नाही जाणार आज, आजी बाबा इथंच आहे ना, मग नाही जायचं आज शाळेत, सुट्टी घ्यायची.
आज शाळा सुट्टी दिली.
टाइम पण होऊन गेला शाळेचा, संपला टाइम.
हम्म, आता कुठे शाळा नाही.
माऊ होती, मी तुला चपात्या करून देते. आणि भेंडी पण मम्मीनेच केली मस्तपैकी.
बाई मग आता आजचे दिवस आहे तर लेकरू आहे माग, लेकराला शाळेत जायचं.
अरे तू ना.
दे ते आवरून.
इथं चपाती केली मम्मी. हां
छोट्याला माऊला पण लय आनंद होतो बाई मी आल्यावर, लय आनंद होता. आजी आजी खाऊ घ्यायचा आता पैसे. हा नाही तर पैसेच देईन त्या दुकानमध्ये चवाचे खाऊ. ट्रेन घ्यायची का? ट्रेन. हा ट्रेन थांबा.
हे जेसीबी
आश
आजी आल्यामुळे अजून लाड
आश
प्रत्येक पोरगा असंच करतो.
थांब थांब.
आजी बाबा समोर.
आश आश नाही असं असं असं.
हा.
ते दे.
शिव चल आपल्याला जेसीबी घ्यायला जायचंय बघ. धर पैसे बघ तुला, पैसे जेसीबी घ्यायला. चला आपल्याला जेसीबी घ्यायला जायचे.
हम्म.
घे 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 धरा हे घ्या जेसीबी घ्यायला.
ए कॅमेरा बंद करते का? आता किती खुश झाला. काय आणलं?
टेन.
बापरे, पॅक करून आणले का?
आ
बाबाच्या हातात राहू द्या आता.
आ आले बाबा हुशार.
चला पप्पाला टाइम झालाय लय.
हा ना.
मोठे गिफ्ट
पप्पाला दे त्याच्या पप्पाला.
हा ना, त्यांनाच तर म्हणतो ना मी.
आणलं, मोठी गिफ्ट.
मोठं गिफ्ट आणलं का? आजीला दाखव ना खोलून.
दाखव बरं काय काय आणलं.
तुमचा बॅगेत डबा बिबा भरलाय.
हा
बाराशे ऐंशीच होता, हजारला घेतला.
हा राहू दे ग माझ्या लेकराला.
काय घ्यायला?
तुम्ही निघताय का मग?
काही नाही, शॉर्टमध्ये टाकतो.
मग ऑटो बुक करून द्या शॉर्टकट मध्ये.
शॉर्टमध्ये टाकतो काही नाही.
ए व्हिडिओ काढा ना त्याचा.
हा, तुमच्या हा.
हा
बरं, आता आपलं आवरायचं का आता?
हा पोहे खा ना.
हॅलो, बोल ना.
काढायचं
हा, अच्छा.
तुम्ही व्हिडिओ काढताय का?
अं, मी ना अं, इकडं
मी पप्पाला पोहे आणते.
काढू
हा, इकडून फाडा, इथून फाडा.
इथून
मग घरी आहे ना. हा, आणि मग ते ना अं, सोनाबाईच्या इकडंच गेले असं बहुतेक.
इथं नाही घेतलं, एवढं लांब गेलत घ्यायला,
नाही नाही, हा ते रात्री जेवायला गेलं तिकडे घेतलं.
एवढं लांब गेलते कोयते वस्तीला.
हा, कोयते पुढे नाही का ते
मग तो ऐका ना ना
कोणतं एवढं लांब गेलते?
मॉम विहीर नाही का ते आपली ते.
लय चॅप्टर पोरग आहे मग.
या दुकानात नाही, त्या दुकानात, तिकडच्या दुकानात.
<laughs> तिकडच्या दुकानात का?
कुलू
हा, खोल खोल खोला.
अरे पप्पा
आता रडणार नाही दिवसभर.
असं निघाव पप्पा
हा,
असं भिंगा पप्पा.
असं काय ना. हम्म, बोल असं.
<laughs> सकाळी काय झालं मग?
त्यांचं इथून
ट्रेन घ्यायची होती त्याला म्हणून रुसला होता का?
त्याला माहिती आहे अजिबात.
कोणी दिली घेऊन?
बाबांनी.
बाबाला thank you म्हण मग.
Thank you.
हम्म.
असं डोलायला पप्पानी असं डोलायला.
हा,
ए बाबा काय विचारते?
खाली घ्यायचंय का?
हा
हा, जावं लागेल खाली. खेळणी घ्यायची का?
त्याची लाईट पण दाखते बघ.
खेळणी घेणार आहे का?
हा
कोणती?
दुसरीची दुसरीची जी तुतली बघ.
हा हा, बर, बड्डेला आला का मग घेऊन देतो. हा,
हा
जेसीबीची घ्यायची आता तुटलाय तो.
चोकला मग. तू हाताने तो हाताने तोडलाय ते जेसीबी, मी पाहिला ना.
इकडं आण बरं जेसीबी.
काढून ठेवतोय.
आणि टाकीच्या जवळ मस्त
हा आजी चालली म्हणून त्याच्यामुळं हळूच काढ की मग.
कवर काढून ठेवतोय म्हणून.
पापा मम्मी ते आता निघणार आहे, आवरलंय.
आता निघणार आहे आणि आमचं शिव आता त्याचं आवरून ठेवतोय.
हा
आजी आणि बाबा निघणार आहे म्हणून, नाही शिव?
आणि शिव पण जाणार आहे ना
नंतर ते पोरं किती वाजता येतील ग?
पप्पा असं
ते तीन वाजता.
असं नाव त्याला
तीन वाजता मग होईल त्याला जाऊ दे.
त्या कशात
हा देऊन टाक आता आजीकडं वीरासाठी.
नाही माझं आहे ते.
हा, त्याच आहे ग. तुला काही वाटतं का? फटका देऊ का तुला? हा, मला
वीराला दे ना. ठेवून आला चालक. आजील पप्पी दे.
आता जाऊ आम्ही. हा, आता जाऊ आम्ही.
मी तसं बोट बनतो.
जाऊ.
हा,
हा हा म्हणतो ग, लय शहाणे.
हम्म.
पप्पी दे मग मला एक.
सकाळी जाऊन देत नव्हता, ट्रेन भेटली आता.
शान आहे.
तुला जायचं?
लय हुशार आहे, पण जाऊ दे दुकानात शोधला. मला वाटलं याला काही समजायचं नाही.
ए नको.
पाहिल्या पाहिल्या म्हणे नाही हीच घ्यायची, हीच लय भारी.
हा असं म्हणलं होता का?
हे दुकान नको, ते नको, तिकडच्या दुकानात जाऊ म्हणे.
घे बघ टांग.
जाऊ आता.
आज जवळ थांबा.
परत येऊ ना.
परत येणार आहे ना?
हा.
थांबा ना.
नाही, परत दुसऱ्या गाडीने येणार आहे परत.
परत येऊ हा, परत येऊ.
दुसरी गाडीनी.
वीराला घेऊन वीराला घेऊन या म्हणा आता.
हा, दुसऱ्या गाडीने येणार आहे.
वीराला घेऊन येऊ ना.
नाही, मुलीनी घेऊन ये.
हा, आम्ही वीराला घेऊन येऊ हा एकदा.
वीरीला वीरा वीरा
पिल्ला.
वीरला.
वीराला घेऊन या.
तू मला पप्पी नाही दिली. चल, मला एक पप्पी दे मग एकदा.
करमला आजी बाबा आले तर.
हम्म, किती कलमला ना. हम्म, परत येईन बरं का मी.
तो जेसीबी झाला हो, नीट केलाय.
हा, जेसीबी नीट झाला.
बाबाने जेसीबीला चिकट टेप लावून रिपेअर केलाय.
हा ना, बाबांनी जेसीबी नीट करून दिला. अरे बापरे.
जीवातून दाळत बंद झालं.
आ
जेवण बटन दाबत होत आणि जे बटन दाबायला बंद झालं.
आ का?
हे बघा, हे तुम्हाला
पहिल्या दिवशी आला तेव्हा कसा राहायचा, आज चालले तर कसा मिसळलाय. ते मी घेते दे.
ती माझी तेल जाऊ दे.
हा?
माझी ब्लॉकचे तेल तिथं
हा,
त्याचा बॉक्स राहू दे बरं का हो, घेशाल नाही
जाऊ दे.
राहू दे, घेऊन
तर.
नाही नाही, राहून दे ना, राहून
नाही जाणार ते.
हा
दे ना, चल.
घेऊन नाही जाणार ते.
माझा बॉक्स, माझा बॉक्स राहू दे.
माझे बॉक्स ट्रेन राहू दे इथं.
दुकानातच म्हणतो आता हे बाबा राहून द्या.
तू चल ना माझ्याकडे, माझ्याकडे ये ना थोड्या वेळ. चल चल, आजीकडे ये थोड्या वेळ.
हम्म.
चल चल चल, उचलूनच घेते आजी, उचलूनच घेईन बाई.
राहू दे, नाही
फोन घेतलाय ना दोन्ही पण.
हम्म.
जाणार.
पप्पी द्या ना.
किती बंद जाऊ.
टीव्ही बंद करायचा का?
जाऊ.
जाऊ दे आता, राहू दे, येणारच लगेच.
येणार लगेच. चल, जाऊ मी, जाऊ.
मम्मी पप्पा निघाले आता.
हम्म.
मला तर सर्दीच खूप झाली.
वेळेस कोणती गाडी घ्यायची? हं? कोणती गाडी घ्यायची? आणि मी तुला आहे ना मग सायकल घेऊन देईन.
तिथून तरी माहिती
खरं त्याला एक सायकलच घेऊन देतो तुला आहे
जेसीबी. बरं, जेसीबी घेऊ. हा.
आता आली तू
ना.
हा हा मग आता
तुमची तो.
ऑटो आली तुमची.
मी काय आली.
तुला आहे ना सायकलच घेऊन देतो एक.
आणि तुला आता बड्डेला सायकल घ्यायची ना?
हा.
सायकल कशी घ्यायची तू दाखवून द्या बर का.
एवढी एवढी घ्यायची ना अशी बाई इतकी. एवढी एवढी.
जुली.
हा, तशी सारखी घ्यायची बाई सायकल. मग तू आता उद्या शाळेत जाशील ना? हं?
हो.
उद्या शाळेत जा बरं का.
हो.
मग तुला साय
हा, मग तुला
ठेवा ना
फोन फोन आला फोन.
सायकल घेऊ बड्डेला.
त्याची घंटी पण माझ्या.
हा, एक घंटी पण बसून दे बरं का.
हा घंटी सगळे देईन बस.
हम्म. घंटी बसून द्या, शीट बसून द्या. लय छान सायकल घेणार आहे बड्डेला.
कशाला आहे का ना रेंजर घेऊनच येतो.
हम्म. बड्डेला सायकल घेऊ बरं का.
एवढ्या जागेत खेळत जाईल.
हम्म. तुमची जागा पण बघितली मी, तर तिकडे आहे ना आपण गेलो होतो ना, है ना तुमची घराची
हा.
आली गाडी, चाल.
जागा. हम्म, आली का? चला आता, चला आता, चला.
बॅग.
आला का आता?
हा, आलो आता.
काय ओ टी पी होता?
हा
ओ टी पी काय होता?
नाही देणार का?
दादाकडे काय नाही जाणार.
ट्रेन तोडून टाकतो ना तो.
हा का?
दे आता मला एक पप्पीच्या. हम्म. जाऊ आता, जाऊ मी ऑटो आले आता, जाऊ. बाय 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 कर बाबाला. बॅग कुठे आहे? बॅग
बाय.
घरी रिक्षातच आहे.
ठेवली.
रिक्षातच आहे बॅग. तुला जायचं का आजी बरोबर?
नाही.
यायचं तुला?
नाही म्हणतो.
नाही.
बाय करतोय. बाय कर ना. हे इकडं बाय कर.
Bye
bye bye.
Bye show.
Bye.
कुठं कुठं रे?
बस भेटला फोन कर. हा
ना.
आता तुला कर मग. चेहरा कसा केला, कसं कर करमणार नाही.
नाही. नाही.
मग काय करायचं आता आपण दोघांनी?
खेळू नाही चालेल.
जायचंय ना मला ऑफिसला.
जायचंय का?
हा.
पप्पाला सुट्टी नाही ना घेता येत बाबा.
बाप्पा, अजून काम आहे का ऑफिसमध्ये?
हा हा, काम आहे ना ऑफिसमध्ये.
शिव आता ट्रेनच्या नादी लागलाय. शिव, आजी बाबा गेले तर तुला करमतंय?
हा, आई.
हा नाही करमत.
नाही. हा.
मग आजी बाबाला परत बोलून घ्यायचं का?
हा.
परत फोन केला का मग काय म्हणशील तू?
हम्म.
आमच्या घरी या.
हा.
आता मिरगावच्या आजी बाबाला बोलवायचं का?
हा.
मिरगावच्या आजी बाबाला बोलवायचं?
हा.
तू फोन करा मिरगावच्या आजी बाबाला.
हा.
काय म्हणशील बाबाला, मिरगावच्या बाबाला?